अनेक जण अभ्यास करतात, पण सर्वांनाच यश मिळतं असं नसतं. काही लोक खूप मेहनत घेतात, पण तरीही मन एकाग्र होत नाही, लक्ष विचलित होतं आणि मनात सतत भीती असते, मी पास होईन का? पण जेव्हा माणूस श्रद्धेने आणि मनापासून बाबा जुमदेवजींच्या चरणी नतमस्तक होतो, तेव्हा अभ्यास फक्त ज्ञान न राहता साधना बनतो. अभ्यासात यश मिळवण्यासाठी सर्वप्रथम गरज आहे मनाच्या शांततेची. मन स्थिर नसेल तर वाचन जरी केले तरी काहीही लक्षात राहत नाही. त्यासाठी रोज सकाळी उठल्यावर डोळे मिटा आणि मनात म्हणा, बाबा, माझं मन आज शांत ठेवा, माझ्या अभ्यासात प्रकाश पेरा. ज्याचं मन शांत असतं त्याच्यावर बाबांचा योग टिकतो. बाबांचा योग म्हणजे त्यांच्या कृपेचा प्रवाह. तो प्रवाह प्रत्येक भक्ताच्या आयुष्यात असतो, पण तो जागा करावा लागतो श्रद्धेने, प्रामाणिकतेने आणि साधेपणाने. अभ्यास करताना नेहमी आपले उद्दिष्ट स्पष्ट ठेवा. माझा अभ्यास माझ्या आईवडिलांचा मान वाढवण्यासाठी आहे, माझं जीवन घडवण्यासाठी आहे. हा विचार मनात आला की बाबा आपोआप त्या मार्गावर प्रकाश टाकतात. अभ्यास सुरू करण्याआधी बाबांची सकाळची विनंती म्हणा. हात जोडून नमस्कार करा आणि मनात म्हणा, बाबा, माझ्या बुद्धीला दिशा द्या, माझ्या मेहनतीला अर्थ द्या. तुमचा योग माझ्या प्रत्येक पावलात असू द्या. अभ्यास करताना जर मन भटकायला लागलं, कंटाळा आला किंवा झोप यायला लागली तर एक मिनिट थांबा. बाबांच्या चित्राकडे पहा आणि फक्त एवढंच म्हणा, बाबा, पुन्हा शक्ती द्या. अनेक विद्यार्थ्यांना हा अनुभव आलाय की त्या क्षणी मन पुन्हा स्थिर होतं आणि अभ्यासात रस निर्माण होतो. बाबांचा योग मिळवायचा असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, मन शुद्ध ठेवा. मत्सर, राग, निंदा या गोष्टी मनात ठेवल्यात तर बाबांची कृपा टिकत नाही. मन जितकं स्वच्छ तितकं त्यांचं आशीर्वाद मिळणं सोपं होतं. जशी शांत तलावात चंद्राची प्रतिमा स्पष्ट दिसते, तसं शांत मनात बाबांचं तेज स्पष्ट दिसतं. अभ्यासानंतर बाबांचे आभार मानायला विसरू नका.
पुस्तक बंद केल्यानंतर दोन मिनिटे शांत बसा आणि मनात म्हणा, आजचा दिवस तुमच्यामुळे फलदायी झाला. उद्या पुन्हा तुमच्या मार्गदर्शनात शिकेन. ही छोटी कृती हळूहळू तुमच्या मनात बाबांची सत उपस्थिती निर्माण करते. कधी अभ्यासात अपयश आलं तरी निराश होऊ नका. बाबा नेहमी परीक्षेच्या रूपात आपली परीक्षा घेतात. जेव्हा आपण हार मानतो असं वाटतं, तेव्हा तेच आपल्याला पुढे ढकलतात. कधी रात्री अभ्यास करताना मन उदास झालं, वाटलं की काहीच लक्षात राहत नाही, तेव्हा हात जोडून म्हणा, बाबा, माझं मन ढळतंय, मला पुन्हा उभं करा. विश्वास ठेवा, तुम्ही पुढच्या क्षणी अधिक ताकदीने पुन्हा अभ्यास सुरू कराल. बाबांचा योग म्हणजे केवळ चमत्कार नव्हे, तो एक प्रवास आहे, श्रद्धेपासून आत्मविश्वासापर्यंतचा. जो विद्यार्थी बाबांवर पूर्ण विश्वास ठेवून अभ्यास करतो, तो फक्त पास होत नाही, तो बदलतो. त्याच्या बोलण्यात, वागण्यात, विचारात एक शांत तेज दिसतं. जर अभ्यास खूप कठीण वाटत असेल तर दररोज एक छोटं कार्य करा. बाबांचं नाव घेत एक पान वाचा. जितक्या वेळा नाव घेतलं तितक्या वेळा मन स्वच्छ होतं आणि एकाग्रता वाढते. बाबांचा योग म्हणजे त्या नावातलं सामर्थ्य अनुभवणं. जेव्हा तुमचं लक्ष विचलित होतं, मोबाईल, सोशल मीडियामुळे वेळ जातो, तेव्हा स्वतःला आठवा, मी माझ्या भविष्याचं बीज पेरतोय, बाबा माझ्या पाठीशी आहे. हे वाक्य मनात आलं की पुन्हा प्रेरणा निर्माण होते. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, योग म्हणजे बाबांचा संपर्क, त्यांची कृपा, त्यांची प्रेरणा. ती मिळवण्यासाठी फार काही मोठं करायचं नसतं. फक्त मनापासून श्रद्धेने त्यांचं नाव घ्यायचं आणि प्रामाणिकपणे अभ्यास करायचा. बाबा म्हणतात, मी त्या विद्यार्थ्याच्या पाठीशी असतो जो हार न मानता प्रयत्न करतो. मग तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षा देत असाल, दररोज सकाळी आणि रात्री फक्त एवढंच म्हणा, बाबा, माझ्या प्रत्येक पावलात तुम्ही सोबत राहा. असं केलंत तर अभ्यास तुमचं ओझं न राहता तुमची साधना बनेल आणि त्या साधनेतूनच तुम्हाला मिळेल बाबा जुमदेवजींचा योग म्हणजेच त्यांचा आशीर्वाद, शक्ती आणि यशाचा मार्ग. शेवटी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, बाबा कधीच त्यांना सोडत नाहीत जे प्रामाणिकपणे प्रयत्न करतात.
अडचणी येतील, थकवा येईल, पण त्या क्षणी डोळे मिटा आणि मनात म्हणा, बाबा, मी हार मानत नाही. तुम्ही माझ्या सोबत आहात. त्या क्षणी तुम्हाला जाणवेल काहीतरी शक्ती आतून उभी राहते. ती शक्ती म्हणजेच बाबांचा योग, बाबांचा आशीर्वाद. अभ्यास फक्त पुस्तकात नसतो, तो श्रद्धेत, विश्वासात आणि सातत्यात असतो. ज्याच्या मनात ही तीन गोष्टी असतात त्याला कोणीही अडवू शकत नाही. लक्षात ठेवा, प्रत्येक पान वाचताना, प्रत्येक शब्द लक्षात ठेवताना बाबा तुमच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतात, घाबरू नको, माझा विद्यार्थी आहेस तू, पुढे चाल. आणि तेव्हा यश दूर राहत नाही, ते हळूहळू तुमच्याजवळ येतं, कारण तुम्ही केवळ अभ्यास करत नाही, तुम्ही बाबांच्या कृपेने तुमचं भविष्य घडवत असता. मग आजपासून ठरवा, प्रत्येक दिवस नव्या उत्साहाने, नव्या श्रद्धेने आणि बाबा जुमदेवजींच्या नावाने सुरू करा. मनात ठेवा, जिथे श्रद्धा आणि परिश्रम एकत्र येतात तिथे बाबांचा योग कायम असतो आणि जिथे बाबांचा योग असतो तिथे यश अटळ असतं. चला तर मग आजपासूनच अभ्यासाला लागा आणि बघा यश किती जवळ आहे तुमच्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या लाडक्या बाबाला एक लाईक नक्की करा. नमस्कार सर्वांना.